की जय जय भवानी. बघा आता आपण आज समोर आडवा चौथा पाहतो ना, हा महाराजांचं स्वयंपाकघर आहे, किचन या ठिकाणी. आणि या साईडला आपण एक खिडक्या पाहतो ना, या हे टेहळणी बुरुज म्हणजे या ठिकाणी पहारे करण्याचं होतं. हा पूर्ण महाराजांचा स्वयंपाकघर आहे. ही लोक आहेत बघा, हा पूर्णपणे महाराजांचा स्वयंपाकघर आणि हा पूर्णपणे महाराजांचा राजवाडा आहे. हा हा दोन मधली वाडा होता, चौकोनी कॉलम होते. साईडला बघा आपण पाहतो बघा ते इथं असं, हा चौकोनी कॉलम होते.
हम्म.
आता इकडे या, आता महाराजांचे बाल्कनी पाहूया. इकडे आहे, हे बघा, हे बघा, हे महाराजांचं उकळ काढण्याचं आहे. म्हणजे आपण आता ठेसा वगैरे काढतो ना, त्या ठिकाणी तो उकळ काढली जाईल.
शेंगदाणे कुटायचे याच्यात, लसूण, मिरची, खोबरं.
हा,
मग हे तेव्हा चांगलं असणार सगळं.
आणि हा पूर्णपणे टेहळणी बुरुज आहे.
हो.
हा
ते खाली
बाबा, ओ बाबा, तिकडचं आतलं.
ओके, जय भवानी. बघा समोर आपण आडवी खोली चौकोनी खोली पाहतो बघा, याच्या आतमध्ये खाली दहा बाय दहाची रूम आहे. याला इतिहासामध्ये खलबत खाना असं म्हणलंय. या ठिकाणी आतमध्ये खाली दहा बाय दहाची रूम आहे. दहा बाय दहा उतरून गेल्यानंतर खाली दहा बाय दहाची रूम, याला इतिहासामध्ये खलबत खाना, गुप्त हेर खात्याची भयच नाही. राजांपर्यंत छोट मोठ्या गावकिल्ल्यांच्या बातम्या राजांपर्यंत कळवायची. याला इतिहास, या कानाची बातमी त्या कानाला कळू नये म्हणून याला इतिहासामध्ये खलबत खाना असं म्हटलंय. समोर बघा ही बाल्कनी आहे. आपले छत्रपती शिवाजी महाराज संध्याकाळच्या वेळे थंड हवा करण्यासाठी या बाल्कनीमध्ये यायचे. समोर बघा आता आपण या चौथ्या पाहत ना आडवी भिंत पाहतो बघा, त्या भिंतीपासून आपल्या पाचच्या भिंतीपर्यंत सव्वा दोनशे फुटांचं अंतर आहे. याला सचिवालय म्हणले, सचिवालय म्हणले. समोर बघा आपण चौथा पाहतो बघा, ती आहे ना विटांची टाकसाळ आहे.
टांगसाळ.
साईडला बघा रेलिंगवाला टोक पाहायला भेटतोय, त्याला हिरकणीचा बुरुज असं म्हणलंय. आपण हिरकणीची कविता कथा वाचून ऐकून आला असाल, माहिती असेल. रायगडावरती हिरा नावाची गवळण दूध घेऊन आली होती. काय संध्याकाळचे नियम होते, संध्याकाळी साडेपाच वाजता नगारखान्यावरती नगारे वाजले, किल्ल्याचा मुख्य मेन गेट बंद व्हायला जायचा. ती कविता अशी आहे की रायगडावती राजधानी ती, रायगडावती राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका अजूनी येथील या हिरकणी बुरुजाची. बसले होते गावतळाशी वाळूस या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिरा नाव त्या दडपदार घरवालीचे. सान सकाळी हिरा जातसे दूध घेऊन गडावरी, चालत असे उपजीविका या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूत घालिता हिराच क्षणभर विसावली, दाणे नाही म्हणे आली कधी सान वेळ टणून गेली. बाळाची आठवी झाली रूप माये माऊली वेडपिसी, हातुळणी धाडस पाहुणी महाराज संबित झाले. हिराच चाडी चोळी देऊनी प्रेमी सन्मानित केले, आणि कड्यावती त्या बुरुज बांधिला साक्षी आईच्या प्रेमाचा, साक्षी आईच्या प्रेमाचा. अशी ती कविता होती. साईडला बुरुज पाहतो बघा, लाईटीचे पोल त्या ठिकाणी उचलून गेली.
संध्याकाळी साडेपाच वाजले. नगारखाना, पुढे नगारखाना आहे तो का पाहतो ना, त्या नगारखान्यावरती नगारे वाजवले जायचे. तो दिवस म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता. त्या मातेला कळून नव्हतं आलं की गडाचे दरवाजे बंद झाले. ती पाचशे पायऱ्या उतरून धावत पळत त्या गेट जवळ गेली, मेन गेट. सांगोजी काटकरांना हात जोडून विनंती करायला लागली, म्हणा गडाच्या खाली जाऊ द्या. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञाशिवाय खाली कोणालाही सोडत नव्हते. वरून फक्त येईन पाणी आणि खालून फक्त येईन हवा. ती माता पाचशे पायऱ्या चढून पुन्हा गडाच्या माथ्यावरती आली. पूर्ण बाराशे एकर किल्ल्याला वेढा दिला, कुठे रस्ता सापडेना झाला. ती माय माता त्या कड्यावरती गेली, किटली ठेवली, बालाचा आवाज आला, तिथून खाली उतरून गेली. राजानं सकाळी बातमी कळते, एक माता गडावरती आहे, ती गड खाली उतरून गेली कशी? तिला शोधण्यासाठी आपल्या महाराजाने दोन मावले पाठवले आणि तिला पालखीमध्ये बसून गडावरती आणली आणि गडावरती तिचा साडी चोळी देऊन महाराजाने प्रेमाने सत्कार केला. महाराज मातेला म्हणतात, माते तुझ्या कड्यानं कड्यानं उतारली ना, तो कडा आम्हाला दाखव, त्या कड्यावरून आता उतरून दाखव. नाही हो महाराज, जेव्हा माझ्या डोळ्यासमोर बाल दिसत होतं, आता ती दरी दिसत आहे. त्या बुरुजाला तासलं आणि नाव दिलं हिरकणी बुरुज म्हणून. खाली गाव आहे, त्या गावाचं नाव आहे हिरकणीवाडी. त्या मातेला गडावरती आणली आणि तिचा साडी चोळी देऊन महाराजांनी प्रेमाने सत्कार केला. महाराज तिच्या बालाला बोलतात, वा बहादरा, तुझ्या आईचं दूध पी आणि लवकरच मोठा हो आणि आमच्या स्वराज्यामध्ये सामील सामील हो. साईडला बघा, या खिडक्या पाहतो बघा, हे टेहळणी बुरुज आहे. टेहळणी म्हणलं तर काय, पहारे करण्यात इथे होतं. समोर आपण चौथा पाहतो बघा, हा दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती आपण पाहिलं असेल दिवाणे आम आणि दिवाणे खास सर्वती न्याय निवाडा खास महाराजांची सदर या ठिकाणी भरली जायची, न्याय निवाडा या ठिकाणी केला जायचा. आता आपण जिथे महाराजांचा राज्याभिषेक होतो, राजदरबार पाहण्यासाठी पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय.
जय जय शिवाजी.
भवानी. बघा इकडे.